नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माजी पोलीस अधिकारी किंवा निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी आज एका व्हिडिओच्या द्वारे काही गंभीर आरोप केलेले आहेत, काही गंभीर दावे केलेले आहेत आणि ज्यामुळे अक्षरशः खळबळ उडालेली आहे. कारण त्यांनी आरोप केलेले आहेत ते पोलीस खात्यावर केलेले आहेत, त्यांनी आरोप केले आहेत ते प्रशासनावर केलेले आहेत आणि त्यामुळे एकूणच यंत्रणेमधले जे काही दोष आहेत किंवा यंत्रणेतली जी कार्यप्रणाली आहे ती समोर आली आहे आणि त्यावरच त्यांनी हे सगळे आरोप केलेले आहेत. त्यामुळे अनेक प्रश्न आता उभे राहत आहेत. या निमित्ताने मुळामध्ये रणजित कासले हे कोण आहेत, ते कोणत्या विभागामध्ये पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत होते, ते निलंबित का करण्यात आलं, त्यांना निलंबित का करण्यात आलं, त्यानंतर रणजित कासले यांनी आत्ताच म्हणजे एकतर एवढे सगळं वातावरण तापलेलं असताना आत्ताच असे आरोप आणि दावे का केलेले आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, बीड जिल्हा म्हटलं की आता बीड जिल्हा हा देशाच्या चर्चेमध्ये आलेला आहे आणि ते म्हणजे बीडमधल्या मस्साजोगमधले जे सरपंच होते santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्हा चर्चेत आला. बीडमधले एकूणच सगळे ज्याला म्हणतो काळे धंदे आहेत ते सगळे समोर आले. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत, जवळपास 5 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. यातला एक आरोपी जो आहे कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे, तो अजून पोलिसांच्या हाती का लागत नाही आहे वगैरे वगैरे असं सगळे प्रश्न आहेत, पण ते आपण नंतर बघूयात. पण कृष्णा आंधळे फरार आहे अजूनही, तो काही सापडत नाही आहे. walmik karad हा यातला मुख्य आरोपी आहे, तोही पोलिसांच्या ताब्यात आहे. सगळं हे जे santosh deshmukh हत्या प्रकरण आहे हे खंडणीतनं झालेलं आहे. खंडणीच्या वादातनं ही हत्या करण्यात आलेली आहे आणि या सगळ्याचा मास्टर माइंड walmik karad, जो की माजी मंत्री dhananjay मुंडे यांचा अत्यंत जवळचा कार्यकर्ता. पंकजाताई मुंडे यांनी एका सभेमध्ये असं सांगितलेलं होतं की धनंजय मुंडेंचं पान हे वाल्मिक कराडशिवाय हलू शकत नाही. म्हणजे इतका walmik karad हा धनंजय मुंडेंच्या जवळचा माणूस, त्यांचा कार्यकर्ता वगैरे वगैरे वगैरे. आता मुख्य मुद्दा हा आहे की हे सगळं प्रकरण गेल्या 3-3.5 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. अनेक हत्या प्रकरणातले व्हिडिओज, फोटोज समोर आले.
आता ही सगळी केस स्टँड झालेली आहे. उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे सरकारी वकील म्हणून संतोष देशमुखांच्या बाजूनी आपली सगळी बाजू लावून धरतायत. यामध्येच आता वाल्मिक कराडनी एक अर्जही केलेला आहे की मी निर्दोष आहे आणि माझी निर्दोष मुक्तता व्हावी. हा अर्ज कोर्टानं दाखल करून घेतलेला आहे, हेही पुन्हा विशेष लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट. हे सगळं घडत असताना आता माजी निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी एक स्वतः व्हिडिओ तयार केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी जे सांगितलं आहे ते अत्यंत खळबळजनक आहे, अत्यंत गंभीर आरोप त्यांनी केलेले आहेत. त्यांनी काय आरोप केलेत
ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे 10 करोड, 20 करोड, 50 करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही, पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी, आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं. मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक 5-6 जणांची दुसरी टीम निवडली जाते, विश्वासू लोक, आणि मग त्या ठिकाणी जातात ते, जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील. आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची, इन्क्वायरी करायची, आमचं सरकार आहे, आमचं सरकार येणार आहे, आम्ही तुम्हाला या खात्यातून, आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू, असे ते आश्वासन देतात मित्रांनो. आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर घडवून आणतात.
हे तर त्यांनी सांगितलं. आता या विधानामुळे एक तर खळबळ उडालेली आहे, म्हणजे याचा अर्थ वाल्मिक कराडला एन्काउंटरमध्ये मारलं जाणार होतं का, हा प्रश्न निर्माण होतो. मग का एन्काउंटर केलं जाणार होतं? असं वाल्मिक कराडला एन्काउंटर करून कुणाला वाचवण्याचे प्रयत्न होणार होते, असे बरेचसे सगळे मुद्दे आता समोर येत आहेत. 80 ते 90चा दशकाचा काळ जर आठवला मुंबईतला तर एक साधारणतः गँगवॉरचं सगळं तो काळ होता. म्हणजे दाऊद इब्राहिम, अरुण गवळी, मन्या सुर्वे, करीम लाला ही सगळी नावं आपण ऐकून देखील असू. आणि तो सगळ्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल तर मन्या सुर्वेचं एन्काउंटर झालेलं होतं. मन्या सुर्वेचं एन्काउंटर जे आहे असं म्हणतात की मन्या सुर्वेचं एन्काउंटर हे रेकॉर्डेड एन्काउंटर किलिंग म्हणून ओळखलं जातं. पहिलं रेकॉर्डेड एन्काउंटर म्हणून ते ओळखलं जातं. म्हणजे एन्काउंटरची जी काही नोंद आहे ती मन्या सुर्वेचं एन्काउंटर म्हणून आहे. त्यानंतर आपण बघितलं तर 2009मध्ये ललन भैया, ललन भैया म्हणजे तो सत्यनारायण गुप्ता, हा ललन भैया जो आहे त्याचं एन्काउंटर हे 2009मध्ये केलं गेलं. हे सगळं तुम्हाला सांगतो, वर्सोव्याच्या ठिकाणी नाना नानी पार्कमध्ये हे एन्काउंटर झालेलं आहे. माझ्या मते मन्या सुर्वेचं एन्काउंटर हे वडाळा वगैरे कुठल्या तरी भागामध्ये झालेलं आहे. आणि त्यानंतर आत्ताचं अलीकडचं जर आपण प्रकरण बघितलं तर ते म्हणजे अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण, जे बदलापूरच्या अल्पवयीन ती जी मुलगी आहे छोटी, तिच्यावरच्या लैंगिक अत्याचारामुळे त्याला ताब्यात घेतलं आणि त्याचं एन्काउंटर केलं गेलं. मुळामध्ये एन्काउंटर हा शब्द जरी काढला तरी आपल्यासमोर येतो ते प्रदीप शर्मा हे नाव येतं, कारण एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून प्रदीप शर्माकडे बघितलं गेलेलं आहे. परंतु एन्काउंटर जी काही मधल्या काळामध्ये जी काही झाली आहेत, एक आत्ता अक्षय शिंदेचं एन्काउंटर सोडलं तर मधल्या काळामध्ये एन्काउंटरचं प्रमाण हे नाही म्हटल्यास तच जमा होतं, ते थांबलेलं होतं. पण त्याआधी एन्काउंटर्स ही खूप झालेली आहेत. आणि तुम्हाला हेही सांगतो की या एन्काउंटरमुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत, ज्यामध्ये पहिला प्रश्न हा आहे की एन्काउंटरची खरंच आवश्यकता आहे का, हा पहिला मुद्दा यामध्ये येतो एन्काउंटरच्या मुद्द्यामध्ये. त्यानंतर दुसरा मुद्दा जो तपासला जातो ती एन्काउंटरची पद्धत, जे आत्ता आपल्याला रणजित कासलेंनी सांगितलं आहे की तुम्ही बघा अक्षय शिंदे जो आहे त्याला गाडीमध्ये तो होता, त्याचे हात बांधलेले होते, तरी त्यांनी पोलीस अधिकाऱ्याची पिस्तूल काढली आणि ती पोलिसांवर झाडण्याचा प्रयत्न केला आणि मग बचावासाठी पोलिसांनी गोळ्या झाडल्या, ज्याच्यामध्ये तो जखमी झाला, त्याला डॉक्टरांकडे नेण्यात आलं आणि मृत घोषित करण्यात आलं. असं हे फेक एन्काउंटर आहे असं आत्ता रणजित कासले यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे जी पद्धत आहे ही तपासली जाते, एन्काउंटर काय पद्धतीने केलं गेलेलं आहे. एन्काउंटरमध्ये सहभागी असलेले जे पोलीस अधिकारी आहेत यांच्या भूमिकेवर देखील एक विचार केला जातो, त्यांची मानसिकता देखील तपासली जाते. अशा पद्धतीने एन्काउंटरच्या विषयी काही प्रश्न उभे राहतात. पण आता मुख्य मुद्दा आहे की रणजित कासले यांनी जे आता गंभीर आरोप केलेले आहेत, हे आरोप त्यांनी पोलीस खात्यावर केलेत. मुळामध्ये रणजित कासले ज्यांनी हे आरोप केलेले आहेत, हे रणजित कासले कोण आहेत? रणजित कासले हे निलंबित पोलीस अधिकारी आहेत. आता रणजित कासले हे निलंबित म्हणजे कोणत्या प्रकरणावरनं त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे? रणजित कासले हे सायबर विभागामध्ये कार्यरत होते. एक सायबर विभागाची एक केस आहे जी सायबर विभागात आली, म्हणजे सायबरला धरून एक गुन्हा होता ज्याची केस सायबर विभागात आली आणि त्याच्या तपासासाठी रणजित कासले हे दुसऱ्या राज्यामध्ये कुणाचीही परवानगी न घेता ते चौकशीसाठी गेले.
सगळ्यात मोठा ठपका हा दोन गोष्टींसाठी रणजित कासलेंवर ठेवण्यात आलेला आहे. एक तर परवानगीविना ते दुसऱ्या राज्यामध्ये सायबर गुन्ह्याची तपास करण्यासाठी गेले आणि दुसरा ठपका त्यांच्यावर जो ठेवण्यात आलेला आहे तो म्हणजे रणजित कासले यांनी आरोपीकडनं काही पैशाची देवाणघेवाण केलेली आहे, अशा पद्धतीचा एक ठपका हा रणजित कासलेंवर ठेवला गेलेला आहे आणि याच्यामुळे त्यांना पोलीस खात्यातून ते जे सायबर विभागामध्ये काम करत होते यातनं त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आता ही त्यांची पार्श्वभूमी झाली. आता रणजित कासले यांनी हे जे आत्ता आरोप केलेले आहेत हे मुळामध्ये हे सगळं प्रकरण बीड जिल्हा गेले 3-3.5 महिने चालू आहे. जेव्हा त्यांच्यासमोर हे सगळं की तुम्ही एन्काउंटर कराल का, 50 कोटीची ऑफर आली, तेव्हाच कासले हे का नाही बोलले हा एक प्रश्न येतो. दुसरा, रणजित कासलेंनी याच्यामध्ये कोणाचंही नाव नाही घेतलेलं की मला कुणाकडनं ऑफर आली. खरं तर त्यांनी ते घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे धाडस दाखवलेलंच आहे तर ही ऑफर तुम्हाला कोणी दिली, कुठल्या तुमच्याच खात्यातल्या कोणत्या अधिकाऱ्यांनी ही ऑफर तुम्हाला दिलेली आहे, मग त्याच्या मागे कोण आहे हे आपल्याला बोलता येईल. पण रणजित कासलेंनी एक यंत्रणा कसं काम करते असं सांगून एक संभ्रम तयार केलेला आहे की यंत्रणा कशा पद्धतीने गुंतलेली आहे आणि गृह विभाग किंवा मुख्यमंत्री याच्यामध्ये यांची भूमिका कशी असते असा एक संभ्रम याच्यातनं तयार होतो. त्यापेक्षा कासलेंनी थेट नाव घेतलं असतं तर ते जास्त अधिक संयुक्तिक ठरलं असतं. जर तुम्हाला हे म्हणायचं आहे की मला 50 कोटीची ऑफर आहे तर ती कुणाकडनं होती हे सांगणं गरजेचं होतं, पण तसं काही त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये खुलासा केलेला नाही आहे. आता तिसरा महत्त्वाचा प्रश्न जो येतो तो म्हणजे की ते मला ही ऑफर देण्यात आली असं म्हणतायत. आता आत्ताच त्यांनी जो हा आरोप केलेला आहे हा आरोप त्यांनी आत्ताच का केला आहे हा जसा एक प्रश्न येतो, तसंच हा आरोप त्यांनी करण्याच्या मागे त्यांचा कोणी बोलविता धनी आहे का याचा देखील विचार या अनुषंगाने करावा लागेल. कारण आपण रणजित कासले यांचं एकूण पार्श्वभूमीसुद्धा बघितलेली आहे. ते निलंबित अधिकारी आहेत. निलंबनाच्या नंतर त्यांनी हे सगळे आरोप केलेले आहेत, त्यामुळे यामागे कोणी बोलविता धनी आहे का अशाही पद्धतीने या गोष्टीचा आता तपास पुढच्या काळामध्ये होईल. पण एवढं मात्र नक्की आहे की रणजित कासले यांच्या या आरोपांमुळे, यांच्या या दाव्यामुळे आता एकूणच हे प्रकरण एका वेगळ्या वळणाने चालू आहे. त्याच्यामध्ये या आरोपांमुळे गंभीर सगळी खळबळ उडणार आहे. पण सगळ्यात मुख्य म्हणजे राज्यातल्या पोलीस खात्यावर, राज्यातल्या प्रशासनावर त्यांनी जे आरोप केलेले आहेत, या आरोपातनं आता नेमकं पुढे काय होतं, याविषयी काय प्रतिक्रिया येत आहेत हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. पण आत्ता मात्र रणजित कासले यांच्या व्हिडिओनं खळबळ उडवून दिली आहे हे आपल्याला नक्की म्हणता येईल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.